होणार आहे, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल यांनी एका मुलाखतीत सांगितलं की राज ठाकरेंना आम्हाला सोबत ठेवण्यात आवडेल, कारण की त्यांचे विचार आणि आमचे विचार एकत्र आहेत. हा तुमच्या शिवसेनेसाठी इशारा म्हणायचा का?
पुढे
हे बघा, या ठिकाणी देवेंद्रजींनी हा त्यांचा विचार मांडलेला आहे, पण शेवटी पुढचे निर्णय घेत असताना मित्रपक्ष म्हणून त्यांना आमच्याशी चर्चा करावी लागणार आहे आणि मला खात्री आहे की देवेंद्रजी हे निश्चितपणाने शिवसेना भाजप ही त्यांची कायमची स्वरूपाची मैत्री आहे, त्या मैत्रीला विचारल्याशिवाय पुढचे निर्णय ते घेणार नाही. त्यामुळे जर दोघांना पोषक वाटत असेल तर दोघंजण त्या गोष्टीचा निर्णय घेतील, आदरणीय शिंदे साहेब आणि देवेंद्रजी.
सर, विधानसभा अध्यक्षाची निवड देखील या पूर्णवेळ विधानसभा अध्यक्षांची निवड या अधिवेशनामध्ये केली जाणार आहे. आपल्याकडे पूर्ण बहुमत आहे. महाविकास आघाडीमधल्या तीनही पक्षामध्ये आपण आता उमेदवार द्यायचा की नाही याबाबत मतमतांतर आहे. बहुमत नसताना उमेदवारीचा विचार करणं कसं वाटतं?
हे बघा, आमच्याकडे बहुमत आहे आणि मला तरी असं वाटतं की त्यांनी उमेदवारी अर्ज केला तरी त्याचा काही फरक पडणार नाही, पण शेवटी बहुमताच्या जोरावर या ठिकाणी त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की सरळ बिनविरोध निवडणूक ही केली गेली पाहिजे.
अच्छा, आपण बघतोय अजित पवार यांची 1000 कोटीची संपत्ती आयकर विभागाने जप्त केली होती. मात्र उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी घेताच त्यांची संपत्ती जी आहे ही दिल्लीतील लवादाने बेकायदेशीर जप्ती ठरवली आहे आणि सगळं ते रिलीज करायला सांगितलंय. काहीतरी राजकीय घडामोडी आहे यामागे असं वाटतंय का?
नाही, हा कोर्टामधला आणि लवादामध्ये चाललेला विषय असल्यामुळे योगायोगाने हाडाचं बसणं आणि डंगीचं मुळणं ही ग्रामीण भागामध्ये जी म्हण आहे तसाच हा प्रकार झालेला आहे की ते उपमुख्यमंत्री होणे आणि निकाल लागणे हा शुभ शकून आहे असं म्हणाल की त्यांच्याकरता जीवनामधला असं म्हणाल काय हरकत नाही.
हिंदी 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 हिंदी। राज ठाकरे जी ने कहा, देवेंद्र फडणवीस जी ने कहा है कि अगर राज ठाकरे महायुति का हिस्सा बनते तो खुशी होगी. क्या शिवसेना इसके लिए तैयार है?
देखिए, हमारा गठबंधन है, बहुत दिनों से गठबंधन है. जो भी निर्णय लेना है तो दोस्ती के हिसाब से दोनों नेता बैठकर ये निर्णय लेंगे. यदि राज साहब जी लेने के बाद यहाँ पर मुंबई का चुनाव हो या महाराष्ट्र में होने वाले स्थानिक स्वराज्य के चुनाव हो, उसमें यदि दोनों पार्टी को फायदा होता है या विचारों के साथ जो वो जुड़ते हैं तो अपना विचार करके जो निर्णय लेना है दोनों लेंगे.
इसके अलावा राहुल गांधी मारकडवाड़ी में आकर लॉन्ग मार्च करने का बातचीत चल रही है ईवीएम के खिलाफ. उनका कहना है कि आप लोग
लोकसभा का वक्त ही उन्होंने ये निकालना चाहिए था. जब 100 सीटें आई तब आपने उन्होंने लॉन्ग मार्च नहीं निकाला, अभी कम सीटें आई तो अभी लॉन्ग मार्च निकाल रहे हैं. लोकसभा के वक्त ये उनके दिमाग में क्यों नहीं आया, ये मेरा सवाल है.
विधानसभा अध्यक्ष के लिए किसका नाम आ सकता है?
देखिए, वो तो बीजेपी या गठबंधन ये ठहराएगी कि या सर्वसमावेशक अध्यक्ष का चुनाव करने के लिए किसका नाम किया जाए.
पर सर, आप लोग का दावा रहेगा, आप लोग की बड़ी पार्टी है, दूसरी बड़ी पार्टी।
नहीं जी, हमारा दावा नहीं है.